सीएम चषक दोन हजार पंचवीस बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन बदलापूर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. मोठ्या उत्साहामध्ये ही जी स्पर्धा आहे ती आता पार पडते आहे. आपण नुकतंच काही वेळापूर्वी लाईव्ह केला, पण त्याच्यामध्ये आपण थोडं हळू बोललेलं आहे, कारण आपण तेव्हा स्पर्धेच्या ठिकाणी होतो. आता आपण पुन्हा एकदा बाहेर आलेलो आहोत. इथेच गौरी हॉलमध्ये आपण आहोत. इथे आपण प्रतिक्रिया घेऊया की ही स्पर्धा आयोजन करण्यात आलेली आहे ती म्हणजे श्री किरण भोईर यांच्या माध्यमातून, माजी नगरसेवक यांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर बदलापूर शहराचे लाडके आमदार श्री किसनजी कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी स्पर्धा आहे ती पार पडत आहे. आपण आता छान अशा प्रतिक्रिया घेऊया. जर आपण बघितलं तर मोठ्या संख्येने इथे विद्यार्थी जे आहेत या स्पर्धेसाठी आलेले आहेत आणि आयोजन सुद्धा अगदी छान आहे. काही काळजी करायची काही गरज नाहीये. नमस्कार मॅम, कुठून आलात आपण?
नमस्कार. बदलापूर ईस्टमधून.
काय बोलाल, कसं वाटतंय आज किरणजी भोईर यांच्या माध्यमातून छान अशा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं?
आज माझ्या मुलाचा पहिला म्हणजे पहिलाच एक्सपिरियन्स आहे हा, त्याच्यामुळे त्याने खूप छान अनुभव घेतला याच्यातून आणि अशाच स्पर्धा नेहमी व्हाव्यात.
काय नाव तुझं? ये इकडे. कोण आहे, कोणी घेतलाय बाबा? तू घेतलाय. काय नाव तुझं?
अर्णव.
अर्णव. कितवीला जातोस?
सहावीला.
सहावीला. आणि कोणत्या शाळेत आहेस?
Carmel convent high school.
कसं शिकला चेस खेळायला, कसं शिकला?
सरांकडून सरांकडून आवड होती.
आवड होती तुला. छान, मस्त. कसं वाटलं आज पहिला परफॉर्मन्स देऊन?
चांगलं वाटलं.
कोण जिंकलं?
मी जिंकलो.
हे जिंकला.
एक मॅच जिंकला तो.
एक मॅच जिंकलो.
पार्टी पार्टी पाहिजे मग आता मला. कसं वाटतं, असं वाटतं का अजून अशा स्पर्धा झाल्या पाहिजे?
हो.
सर काय बोलायला, आज कसं वाटतंय स्पर्धेला आलेला?
छान वाटतंय एकदम. सर्व म्हणजे मुलांना काहीतरी नवीन खेळायसाठी आणि त्यांची म्हणजे मी बदलापूरवरून आलो आहे.
कुठून आलात आपण?
हां.
यापूर्वी कधी अशा स्पर्धांमध्ये गेला?
हां, भरपूर.
बदलापूरमध्ये कधी?
बदलापूर नाही, बदलापूरमध्ये आहे पण म्हणजे ही सर्वात मोठी स्पर्धा म्हणावी लागेल.
सर्वात मोठी वाटते.
असंच आयोजन करायला पाहिजे.
छान, धन्यवाद. तर भरपूर अशा शुभेच्छाही आपले जे माजी नगरसेवक आहे श्री किरण भोईर यांना मिळणार आहेत, कारण आज विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणखी एका स्पर्धेचं आयोजन इथे करण्यात आलं. मॅडमशी बोलूया आपण. नमस्कार मॅम, कुठून आलेला आहात?
नमस्कार, मी अंबरनाथहून आहे.
अंबरनाथवरून आलात.
हां, माझा मुलगा आहे.
कोण आलाय आज खेळायसाठी? मध्ये आहे कुठे?
हो आहे. लाजतोय तो.
अर्चित, काय नाव तुझं?
अर्चित सबनीस.
कोणत्या शाळेत जातोस?
गुरुकुल ग्रँड युनियन.
कितवीला आहेस?
आठवीला.
कसं वाटलं आज स्पर्धा झाली की आहे अजून?
आहे, चालू आहे, लास्ट राऊंड आहे.
कशी प्रॅक्टिस केली आहेस का?
हां.
कसं वाटतंय बदलापूरमध्ये एवढ्या मोठ्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय, तू इथे आलेला आहात, छान आहे अनुभव.
हां, खूप चांगलं वाटलं. हां.
मॅडम काय बोलाल, कसं वाटतं?
हा, खूप छान वाटतं. म्हणजे फर्स्ट टाइम आम्ही आलेलो आहोत इथे पार्टिसिपेट करायला आणि अरेंजमेंट्स वगैरे खूप छान आहेत आणि मुलांना प्रोत्साहन खूप छान मिळत आहे.
छान, मस्त. तर अंबरनाथ वरून आपण बघितलं मॅडम इथे आलेल्या आहेत आणि स्पर्धेसाठी त्यांच्या मुला मुलाने पार्टिसिपेट केलेला आहे, सहभाग घेतलेला आहे. काय बोल, काय नाव तुझं?
माझं ध्रुव कदम.
तू केलेला आहे पार्टिसिपेट? काय नाव बोललास?
ध्रुव कदम.
कितीला आहेस तू?
आठवी.
झाली स्पर्धा की होणार आहे?
लास्ट होणार आहे.
लास्ट होणार. मग किती राऊंड जिंकलास?
तीन.
तीन राऊंड जिंकलास. अरे वा, कसं काय एवढं छान कसं काय खेळताय तू?
प्रॅक्टिस करतो.
प्रॅक्टिस करतोस.
मस्त. तर तीन तीन राऊंड मध्ये विनर झालेले आहेत मुलं जर आपण बघितलं तर. हा, तर होईल तेवढं तर आपण बोलतो आहे, पण कसं स्पर्धा चालू आहे त्यामुळे आपण हळू बोलण्याचा प्रयत्न करतोय. यांच्याशी बोलूया आपण. काय नाव तुझं?
चैतन्य वाघ.
स्पर्धेमध्ये सहभागी झालेला आहे, कितीला आहेस?
हो, झालो. इलेव्हन्थला आता.
इलेव्हन्थला आहे.
हो.
कशी केली प्रॅक्टिस, कशी केली?
ऑनलाईन केली बॉटसोबत खेळून, ऑनलाईन चेस डॉट कॉम.
आवड आहे
हो, आहे, आधीपासून आहे.
आधीपासून आहे.
हो.
कसं वाटतं आज बदलापूरमध्ये एवढी मोठी स्पर्धा पार पडते?
चांगलं वाटतं. असं कधी पहिले बघितलं नव्हतं, म्हणून नवा एक्सपिरियन्स आहे आणि खूप लोकांना चेस खेळायचं शिकेल इकडनं, म्हणून चांगली गोष्ट.
नवा एक्सपिरियन्स आहे. तर आपण जे आपले श्री किरण भोईर साहेब आहेत त्यांना धन्यवाद व्यक्त करूया.
हो, खूप त्यांना धन्यवाद व्यक्त करूया हे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी.
अजून असेच कार्यक्रम घडवत राहा.
हो, तेच, अजून हेच कार्यक्रम आम्हाला पाहिजे.
छान, त्यांना बोलूया आपण. काय नाव तुझं?
क्षितिज.
तू खेळला आहेस की आता जाणार आहेस?
खेळलोय.
खेळलास तू? किती राऊंड जिंकलास?
दोन.
दोन. अरे वा, छान. कितवीला आहेस?
चौथी.
कोणासोबत आलाय?
आई.
आई. मम्मी जपते का? या इकडे या. काय नाव आपलं?
समृद्धी गंद्रे.
कसं वाटतंय आज आपले श्री किरण भोईर साहेब यांच्या माध्यमातून छान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं, एवढी मोठी स्पर्धा होते, पहिल्यांदाच पार्टिसिपेट केलं असणार ना यांनी अशा दुसऱ्यांदा केलं.
छान वाटलं. हो, दुसऱ्यांदा केलंय. कल्याणमध्ये केलं होतं तेव्हा पण तो जिंकला होता, पण आता बदलापूर गावात आलोय.
हा, छान. तुम्ही कुठून आहात? कुठून आलात? बदलापूर गावात आलात.
हा.
मग हे बरं असेल ना की आपल्या बदलापूरमध्येच होत आहे.
हो, आणि चांगलं, खूप छान वाटलं आणि याच्या पुढे पण करावं यांनी अरेंजमेंट असं वाटतं.
आपण नक्कीच विनंती करूया आपल्या श्री किरण भोईर साहेब, तुम्हाला विनंती आहे की दर्शकांचा रिस्पॉन्स येतोय की अजून लवकरात लवकर स्पर्धा झालीच पाहिजे.
हो. हो हो, भराव्यात स्पर्धा.
बरोबर, धन्यवाद. इकडे जाऊया आपण आता. भरपूर चिमुकले दिसत आहेत आपल्याला, लांबून लांबून जे आहे तिथे खेळाडू आलेले आहेत, खेळण्यासाठी आलेले आहेत, स्वतःहून बोलत आहेत, म्हणजे खूप छान काम आहे. नमस्कार सर, काय बोलाल?
तर नम नमस्ते. इव्हेंट फार छान आहे. मी सहा राऊंड झालेले आहेत आणि एकदम जे काही मॅनेजमेंट आहे एकदम मस्त आहे, छान वाटलं. फर्स्ट टाईम मी पार्टिसिपेट केले आणि असे इव्हेंट व्हावे.
कुठून आलात सर आपण?
मी घनसोलीवरून आलेलो. ओके.
घनसोलीवरून आलात. या आधी कुठे असं गेला होता स्पर्धेसाठी?
वाशी नाही, फर्स्ट टाईम मी आलेलो.
म्हणजे छान वाटत असेल ना बदलापूरमध्ये एवढी मोठी स्पर्धा पार.
हो, छान आहे, मस्त. हो, छान आहे.
काय विनंती कराल श्री किरण भोईर साहेब यांना ज्यांनी आयोजन केलेलं आहे,
त्यांना अभिनंदन करेन, विनंती काय अभिनंदन. मस्त इव्हेंट मॅनेज केलं, अजून तरी चांगलंच आहे आणि शेवट पण चांगला होईल.
आणि अजून असेच कार्यक्रम घेऊन या आमच्यासाठी स्पर्धा.
हो, या या मी ते तर मी अनेक विनंती करेन की नेहमी असे व्हावे, बदलापूरमध्ये व्हावे. एरिया पण छान आहे आणि सिलेक्शन वगैरे स्पॉट चांगलं आहे.
एवढं बाहेर होऊ नये तरी सुद्धा काही गैरसोय होते आहे का?
आणि काहीच नाही आहे, चांगलं आहे. पाणी आहे, नाश्त्याची सोय केलेली आहे व्यवस्थित आणि एकदम व्यवस्थित, काही भांडण नाही, काय नाही, एकदम मॅनेजमेंट चांगलं आहे, इव्हेंट चांगलं आहे. Thank you.
खरं तर एवढा क्राऊड, एवढी गर्दी मॅनेज करणं सोपं नसतं, कारण आपल्या घरातला सुद्धा एखाद्या कुटुंबातला काही कार्यक्रम असला तर खूप गर्दी असते. पण तरी सुद्धा जर आपण बघितलं तर कशी बोलूया. काय नाव तुझं?
माही.
माही. कुठून आली आहेस?
अं, बदलापूर.
बदलापूर की अंबरनाथ?
अंबरनाथ, अंबरनाथ.
अंबरनाथ. ठीक आहे, हरकत नाही. खेळली आहेस का तू आता?
हा.
कितीला जातेस?
कितवीला जातेस? कोणत्या क्लासला आहेस?
Chess chess class.
Chess class नाही, तू फर्स्टला आहे, सेकंडला आहे, थर्डला आहे?
थर्डला.
थर्डला आहेस. कुठून शिकली चेस खेळायला?
मी क्लास लावलेला.
क्लास लावलेला. छान. कितवीपासून? पहिलीपासून?
तिसरी पासून.
येतं तुला खेळता?
हा.
कोण आलंय सोबत? Mummy papa? Mummy हरकत नाही. चला आपण आता खाली जाऊया. थोडंसं एक बोल ना.
मैं speak in English.
हा बोल.
फर्स्ट स्टैंडर्ड में हूँ। मैं चेस खेला था जब मैं तीन साल का था. आ, मेरा मैं चेस आ, ये मेरा थर्ड चेस टूर्नामेंट है महाराष्ट्र में.
Thank you. पण तू इंग्लिश बोलणार होतास ना? <laughs> हरकत नाही. हा बोल.
This is my first tournament. I am I come from Kalyan. Uh, I am in third standard. I joined chess class from third standard, and then
Where are you from?
Kalyan.
Kalyan.
Yes,
Are you come with?
my father.
Thank you. So छान छान मुलं आलेली आहेत इथे. दोन मिनिट फक्त एक खालून आपण एक नजर टाकून येऊया. आयोजन खूप छान करण्यात आलेलं आहे. खरं तर बाहेर एवढं कडक ऊन तापतं आहे तरी सुद्धा छान सावलीमध्ये सगळे इथे आहेत. जर आपण बघितलं तर खूप गर्दी आहे. स्नॅक्स वगैरे सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. मस्तपैकी सगळ्यांची अरेंजमेंट खूप छान आहे. एवढा क्राऊड कंट्रोल करणं जोक नाही, पण खूप खूप आभार व्यक्त करावे तेवढे कमी आहे. खूप छान असं आयोजन करण्यात येतं आणि भरपूर शुभेच्छा देण्यात येत आहेत आपल्या बदलापूरचे जे माजी नगरसेवक आहेत श्री किरण भोईर यांना. इकडे जाऊया आपण आता. ही गर्दी बघत आहोत आपण. तर ही गर्दी आपण एकदा कॅमेरामध्ये कैद करत आहोत. असा प्रतिसाद बदलापूरमध्ये मिळतो आहे म्हटल्यावरती खूप आभार व्यक्त करावे. नमस्कार मॅम, कुठून आलात?
आम्ही इथेच बदलापूरमध्येच असतो. आता
कसं वाटतंय आज श्री किरण भोईर यांच्या माध्यमातून छान असं मोठ्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं बुद्धिबळ,
हा, यांनी छान केलं अरेंजमेंट. आमची मुलं पण आहे, आमच्या मुलांनी पण चार मॅचेस जिंकले, छान वाटलं.
किती जिंकले?
चार मॅच जिंकलेत.
अरे वा, कितीला आहे मुलगा?
हा, मुलगा हा एक आहे.
कुठे आहे? कोणत्या शाळेत जातोस?
Hollywood High School and Junior College, Warudam.
अरे वा, कितवीला आहे?
Second.
कशी आवड निर्माण झाली याच्यामध्ये?
हे पहिलेपासूनच मुलं घरी मोबाईलवर वगैरे खेळत होते ना, मग त्यांना आवड झाली, मग आता ते छान करतात आहे.
तर येईल येईल, माईक आहे ना मोठा. झालं दहा मिनिटं, दोन तीन मिनिटं. इकडे जाऊया आपण. आज सगळ्यांनाच एक वेगळा आनंद निर्माण झालेला आहे, त्यांच्याशी बोलूया. बोल, तू बोलवलंस ना मला. काय नाव तुझं?
Rohak. Bhola Bhala.
Rohan. कुठून आलायस तू?
Rohak Rohak.
Rohan. Rohan कुठून आलेला आहे?
Thane. Thane.
ठाण्यावरून आलाय. अरे वा, येतो तुला चेस खेळता?
हा. पण हारला.
किती राऊंड जिंकला? हरकत नाही, पण कसा राहिला अनुभव, कसा राहिला तुझा?
चांगला.
छान वाटलं ना?
काय बोलाल, कुठून आलात? ठाण्यावरून आलात?
नाही, डोंबिवली.
डोंबिवली. कसं राहिला अनुभव?
अं, माझे दोन मुलं आहेत, ते खेळतात आहे. हा आहे एक मोठा आणि छोटा.
खेळून झालं त्यांचं?
हो, खेळून झालं. एक राऊंड चांगली आहे, छान आहे.
इथली अरेंजमेंट कशी वाटली तुम्हाला? काय वाटतं, बदलापूरमध्ये अजून असे कार्यक्रम झाले पाहिजे?
व्हायला पाहिजे मुलांच्या दृष्टीने.
तुम्ही डोंबिवलीवरून आला, या आधी कुठे गेला होता कशा कार्यक्रमाला?
हा, ठाण्याला या चेस टुर्नामेंटच्या रिलेटेडच गेलेलो.
काय नाव तुझं?
निधीश.
कसं वाटलं खेळून?
चांगलंच.
छान वाटलं. काय नाव तुझं?
यश.
कितवीला आहे?
नववी. नववी झाली.
कसं कसं वाटलं खेळून, कसं वाटलं
चांगलं चांगलं.
अरेंजमेंट कशी होती?
चांगली होती.
धन्यवाद. सगळ्यांच्याच प्रतिक्रिया आपण नाही घेऊ शकत. जर आपण बघितलं तर खूप प्रतिसाद मिळतो आहे. फक्त एक नजर टाकूया आणि खूप छान वाटतंय. मला सांगा, काय बोलाल, कसं वाटतंय आज?
काय ते?
काय बोलाल, कसं वाटतंय आज?
काय ऐकायला नाही ऐकायला इथे लय मस्त वाटतंय, खूप छान, खूप छान.
कसं वाटतं आहे आज इथे आलेला? कुठून आलात आपण?
मी कात्रप.
कात्रपवरून आलात. याला घेऊन आलात? काय नाव तुझं?
हा,
काय नाव तुझं?
नाव सांग.
विहान शशांक सरफरे.
खेळून झाला की खेळणार आहेस आता?
हा, झालं.
कसं वाटलं, अनुभव कसा राहिला?
खूप चांगलं.
तर थांबूया आपण आता. जर आपण बघितलं तर इथे छान असं आयोजन छान करण्यात आलेलं आहे आणि भरपूर प्रचंड अशी गर्दी आहे. सर्वांशीच आज आपण संवाद नाही साधू शकत, परंतु सगळ्याच खेळाडूंना भरपूर अशा शुभेच्छा आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे तेच म्हणजे आपले श्री किरणजी भोईर साहेब, माजी नगरसेवक, त्यांना भरपूर अशा शुभेच्छा देऊया आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोठा असा स्पर्धे पार पडते आहे त्यांना सुद्धा पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सगळ्याच खेळाडूंचं भरपूर असं कौतुक करावं तेवढं कमी आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.